Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. पोलीस स्टेशन म्हणजे कायद्याची कठोर अंमलबजावणी करणारं ठिकाण. पण जर हेच पोलीस स्टेशन समाज प्रबोधन आणि सौंदर्यीकरणाचे अनोखे उदाहरण ठरले तर? होय, उमरेड विधानसभा क्षेत्रातील भिवापूर पोलीस स्टेशनच्या भिंती आज बोलक्या झाल्या आहेत. ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांच्या पुढाकाराने पोलीस स्टेशनच्या सुरक्षा भिंतींवर जनजागृतीपर संदेश असलेली आकर्षक पोस्टर्स लावण्यात आली आहेत. सायबर क्राईम, हेल्मेट वापर, दारू पिऊन वाहन चालवू नये, वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, ओ टी पी पासवर्ड अनोळखी व्यक्तीला देऊ नये यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर माहिती देण्यात आली आहे. केवळ जनजागृतीच नाही तर पोलीस ठाण्याच्या भिंतींना एक वेगळी ओळख मिळावी यासाठी वारली पेंटिंगच्या माध्यमातून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले आहे. स्थानिक कलाकारांनी आपल्या कुंचल्यांनी समाज प्रबोधन व सौंदर्यीकरणाचा एक अद्भुत संगम घडवला आहे. पोलीस ठाणे म्हणजे फक्त कायद्याचे रक्षण करणारे ठिकाण नसून समाजाच्या हितासाठी सतत कार्यरत असणारी संस्था आहे, हे भिवापूर पोलीस स्टेशनने दाखवून दिले आहे. सुरक्षितता आणि सौंदर्याचा अनोखा संगम साधणारे हे भिंतींवरील चित्रफलक सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. खरंच भिवापूर पोलीस स्टेशनने एक चांगला आदर्श निर्माण केला आहे. अशा उपक्रमांमुळे जनतेला थेट संदेश मिळतो आणि गुन्हेगारी रोखण्यास मदत होते. भिंती बोलक्या झाल्या, पोलीस ठाण्याचा सुंदर पोलीस ठाण्याचा परिसर सुंदर झाला आणि नागरिकांना एका वेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन मिळाले. हा उपक्रम केवळ भिवापूर नाही तर अ, इतर पोलीस ठाण्यांसाठी प्रेरणादायी ठरणारा आहे. अ, याबद्दल आपण अ, अधिक माहिती जाणून घेऊया या पोलीस ठाण्याचे जे अ, ठाणेदार आहेत अ, श्री निर्मल सर त्यांच्याकडून. सर, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपलं स्वा- स्वागत आहे.
Thank you. Me A P I जयप्रकाश निर्मल, ठाणेदार भिवापूर. मी पण आपलं स्वागत करतो की आपण पोलीस स्टेशनला आले, त्याच्यासाठी आपला खूप आभारी आहे.
धन्यवाद. सर, आपल्या पोलीस स्टेशनमध्ये अ, प्रवेश करताच ज्या भिंती बोलक्या झालेल्या पाहायला मिळत आहेत आणि अ, त्या ठिकाणी अ, कुठल्या तरी एक वारली प्रकारची पेंटिंग वगैरे दिसत आहे, तर अ, त्याबद्दल काय सांगाल आपण?
ॲक्च्युली काय होतं की महाराष्ट्र शासनाने एक शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पोलीस स्टेशनला आपल्या स्वच्छतेची एक मोहीम ते राबवली होती आणि रंगरंगोटी प्रिमायसेस चांगलं करायला पाहिजे आपण, असा एक संदेश प्राप्त झाला. त्या उद्देशाने मी आतमधले जे पेंटिंग्स केली तेव्हा मला असा एक थीम आला की आपल्या भागामध्ये जे वारली पेंटिंग्स हळू लुप्तप्राय होत आहे आणि एक चांगली कला आहे. तर भिवापूरचे हे दोन मुलं, त्यांनी एक मला मेसेज केला की सर, आम्ही ते वारली पेंटिंग्स आपल्या वॉलमध्ये करून देतो, त्याच्यामध्ये समाजाला एक चांगला मेसेज जाणार. त्यामुळे त्यांनी ते पेंटिंग्स आम्हाला काढून दिले आणि त्याच्यामध्ये जसं दारू पिऊन गाडी चालवणं अशा प्रकारचे मॅसेज ते वारली पेंटिंग थ्रू त्यांनी दाखवलेले आहे.
म्हणजे लोकांना तुम्ही जनजागृतीचे धडे पण त्या याच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे.
त्या उद्देशाने देत आहे आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांचे पॉझिटिव्ह व्हावे आणि शासनने जे डिसाईड केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, तो पोलीस स्टेशन त्या हिशोबाने बनवण्याचा प्रयत्न चालू आहे.
हं. ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.